नमस्कार शेतकरी बंधूंनो, कलिंगड जर आपण लागवड केली असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कारण की आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात कलिंगडाची साईज कशी वाढ केली पाहिजे. मित्रांनो, आपल्या कलिंगडाच्या प्लॉटला म्हणजे तीन ते चार किलोपर्यंत फळ जर झालं असेल तर त्याची साईज कशी वाढवावी त्यासाठी हा व्हिडिओ करत आहे मित्रांनो. मित्रांनो, कलिंगडच्या साईज वाढीसाठी पोटॅश अन्नद्रव्य खूप महत्त्वाचं आहे आणि पोटॅश अन्नद्रव्यासोबत पाणीसुद्धा देणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, कलिंगड सा वाढीचं साधं आणि सोपं नियोजन आपण इथं बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पहिला डोस जो वॉटर सोल्युबल खताचा आहे तो म्हणजे झिरो बाव बावन्न चौतीस. मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस आपण हा एकराला तीन ते चार किलो या प्रमाणात घेऊ शकतो आणि कलिंगड या पिकाला देऊ शकतो. मित्रांनो, कलिंगड वाढीसाठी दुसरा जो आपल्याला वॉटर सोल्युबल द्यायचा आहे ते म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. मित्रांनो, तेरा झिरो पंचेचाळीस सोबत आपण चिलेटेड कॅल्शियम आणि बोरॉन हे दोन खतंसुद्धा देऊ शकतो, हे खूप महत्त्वाचे आहे. आपण तेरा झिरो प्र पंचेचाळीसचं प्रमाण घ्यायचं आहे चाळीस चार किलो एकराला आणि कॅल्शियम बोरॉनचं प्रमाण घ्यायचं आहे पाचशे पाचशे ग्रॅम मित्रांनो. तर यानंतर जे दुसरं खत आहे आपलं विद्राव्य खत ते म्हणजे धनश्री कॉम्पो ट्रेड क्रॉप या कंपनीचे झिरो नऊ सेहेचाळीस. मित्रांनो, झिरो नऊ सेहेचाळीस हे खूप चांगले रिझल्ट येतात त्याचे, आपल्याला याचे क्विक रिझल्ट भेटतात आणि याचं प्रमाणसुद्धा एकराला अडीच किलोपर्यंतच आहे मित्रांनो. यासोबत आपण अजून बघा काही पुढील खतं आहे ते सुद्धा आपण देऊ शकतो किंवा अन्नद्रव्य जे आहेत ते देऊ शकतो. दमन या कंपनीचं ओकिओ हे खूप महत्त्वाचं आहे साईज वाढीसाठी. त्यानंतर बघा सायटोकायनिन येतं मित्रांनो मार्केटमध्ये, सायटोकायनिनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळवून देतं साईज वाढीसाठी. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Farming Life Sagar Rathod चॅनलला सबस्क्राईब करा.